नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात indradhanushya. बघा, गेल्या काही जवळपास महिन्या वर्ष म्हणा त्याला, शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे प्रवक्ते संजय राऊत यांनी जो एक गोंधळ घातलाय ना, कोणत्याही विषयावरती अतिशय भडक प्रतिक्रिया, ती आपल्याला हेडलाईन कशी मिळेल यासाठीची त्यांची धडपड ही आता माध्यमांनाही माहिती झालेली आहे. एकदम कुठल्याही गोष्टीवरती अतिशय टोकाची प्रतिक्रिया ते देतात. आता त्यांच्यासोबत शरद पवार गटाचे एका अर्थाने ते प्रवक्तेच आहेत, जितेंद्र आव्हाड, एकदम शरद पवारांचे लाडके, त्यांचंही बोलणं ताळतंत्र सोडल्यासारखं सुरू आहे. त्यांना लक्षात असं येतं आहे की आपण असं काहीतरी वेगळं बोललं तर त्याला प्रसिद्धी मिळेल. संजय राऊत हे एकूण राम मंदिराच्या विषयावरती ज्या पद्धतीनं बोलतायत त्याच पद्धतीनं आता जितेंद्र आव्हाडांनी त्यांची री ओढणं सुरू केलं आहे. 2 दिवसापूर्वी त्यांनी केलेलं जे स्टेटमेंट आहे, जितेंद्र आव्हाडांनी काय स्टेटमेंट केलं, राम हा मांसाहारी होता आणि राम हा बहुजनांचा होता. काही काही अडचण नाही, राम सगळ्यांचाच होता ना. असं काहीतरी ठोकून द्यायचं की ज्याच्यामुळे वातावरण निर्माण होईल आणि लोक आरडाओरडा करायला सुरू करतील. एक छान समाज माध्यमांमध्ये प्रतिक्रिया आली, राम शाकाहारी होता किंवा मांसाहारी होता या वादापेक्षा तो दहशतवाद्यांचा समर्थक नक्की नव्हता अशी प्रतिक्रिया एकाने दिली आहे. याचा संदर्भ आहे जितेंद्र आव्हाडांशी. त्यांनी ज्या पद्धतीनं दहशतवाद्यांना पाठीशी घातलं होतं, त्यांचा सत्कार केला होता, या सगळ्या बाबी लोक विसरत नाही आहेत. हे जितेंद्र आव्हाड म्हणजे इतका सावसूद आव आणतात ना, आपण म्हणजे किती सज्जनांचा पुतळा आहे असं. ते मंत्री असताना त्यांनी कार्यकर्त्याला मारहाण केली, त्याची केस झाली, ते माहिती आहे आपल्याला. म्हणजे इतकी दादागिरी, इतका मस्तवालपणा, आणि आता काय झालंय की त्यांच्या अंगाचा तिळपापड झालाय. राष्ट्रवादी फुटून गेल्यानंतर आता ते अजित पवारांच्या विरोधात बोलायला सुरुवात करतायत. अजित पवारांना 2019ला उपमुख्यमंत्री केलं ही चूकच झाली होती. बाबा रे, ही चूक त्यावेळेला का बोलले नाहीत? तेव्हा एकदम मूग गिळून का गप्प बसलात? तुम्ही शरद पवारांचे एवढे जवळचे होतात तेव्हाच सांगायचं ना शरद पवारांना. म्हणजे आत्ता तुम्हाला ती चूक आठवते का?
आणि काय आहे, दादांची दादागिरी, अगोदरपासूनच दादा दादागिरी करत होते. मी इतके दिवस काय झालं होतं रे बेटा, का बोलला नाहीत? तोंडात काय नेमकं काय झालं होतं की ज्यामुळं शब्द फुटत नव्हते? अशा प्रतिक्रिया लोकांच्या स्वाभाविक आहेत. काय होतं आहे की आता जितेंद्र आव्हाडांना असं वाटतंय की आपण काहीतरी भडक बोलल्याशिवाय आपल्याला प्रसिद्धी मिळणार नाही. कारण जितेंद्र आव्हाड हे ज्या शरद पवार गटाचे आहेत त्यांना आता एकूण इंडिया आघाडीमध्ये कोणी हिंग लावून विचारायला तयार नाही. काँग्रेसने त्यांची जी एक लोकसभेच्या जागा वाटपाची यादी केली आहे यात 21 जागा या काँग्रेससाठी, 18 जागा शिवसेना उद्धव ठाकरे गटासाठी, तर केवळ 6 जागा या शरद पवार गटासाठी त्यांनी देऊ केल्यात. नियोजन आहे, होईल काय माहिती नाही. आता या पद्धतीनं कुठे 21 कुठे 6 अशी वाईट अवस्था होऊन गेली आहे शरद पवार गटाची आणि त्यामुळे ही मंडळी बावचाळल्यासारखं करते आहेत. कायम संजय राऊतांना प्रसिद्धी मिळते, ती प्रसिद्धी आपल्याला का मिळत नाही यातून जितेंद्र आव्हाड हे बोलायला लागले आहेत. बरं, ते कोणावरही तोंडसुख घेत असतात. मग कधी धनंजय मुंडे असतील, कधी हसन मुश्रीफ असतील. त्यांना असं वाटतं की अरे ह्या एवढ्या ज्या आहेत ना छोट्या माणसावर आपण प्रतिक्रिया व्यक्त करण्यापेक्षा थेट अजित पवारांशी भिडू. पण अजित पवारांशी भिडणं हे जितेंद्र आव्हाडांना परवडणार आहे का याचा त्यांनीच विचार करावा. काय झालंय की ह्या सगळ्या प्रकारामध्ये ताळतंत्र सुटलेली मंडळी आहेत ही. म्हणजे संजय राऊतांच्याबद्दल तर लोक असं म्हणतात की त्यांच्या लीला ह्या गर्दभ लीला आहेत आणि आता जितेंद्र आव्हाडांचे जे काही चाळे चालू आहेत हे माकड चाळे चालू आहेत की कुठल्याही याला काहीही संदर्भ नाही. आपण काय बोलतो आहोत त्याला काही संदर्भ आहे का याचं त्यांना काहीही भान असत नाही. फक्त गदारोळ करणे आणि एखादं स्टेटमेंट करून त्यामुळे आपल्याला प्रसिद्धी मिळेल का या धडपडीमध्ये आहेत. पण आता लोक हुशार झालेत, प्रसिद्धी भले मिळतील कारण चॅनलवाल्यांना विषयच नाही आहेत, त्यामुळे त्याच्यामध्ये चर्चा होईल कदाचित, पण त्यामुळे निवडणुकीत मतं मिळतील असं नक्की नाही. लोक फार तयार आहेत, लोकांना सगळं कळतंय खरं काय आणि खोटं काय. या पोपट लोकांकडे लोक दुर्लक्ष करतात. आगामी निवडणुकामध्ये स्पष्टच होणार आहे, जे जे पोपट आहेत, नुसतं बोलतात, बोलघेवडे आहेत, त्यांच्याकडे 100% लोक दुर्लक्ष करतात. जे खरंच काम करतात, जे लोकांमध्ये मिसळतात, मग तो कोणत्या विचाराचा आहे यापेक्षा देखील लोकांची कामं करतो, त्या माणसाकडे लोक जात असतात. तूर्तास संजय राऊतांना दुसरा जोडीदार नव्हता कोणी, आता हे जितेंद्र आव्हाड हे नवे जोडीदार आलेले आहेत आणि त्यामुळे गर्दभ लीला व माकड चाळे याची चर्चा सुरू आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.